नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे पर्वती टेकडीवर आणि ही आहे पुण्यातील दुसरी मोठी टेकडी. तर आपण बघूया आता वरती काय काय आहे. तिकडे वरती शिव आणि Parvati देवीचं मंदिर आहे आणि म्युझियम आहे वाटतं पेशवेकालीनचं, आणि खूप भारी असा नेचरचा व्ह्यू येतो वरती गेल्यावर. चला तर मग आता आपण पण बघूया. आणि इथे 103 ते 108 पायऱ्या आहेत. बघूया आता आपले काय, एकदम वातावरण एकदम नॉर्मल आहे, पावसाचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम भारी आहे असं. इकडे आहे सीमा उभी आणि हे आपले Mahadev आचं मंदिर इथे. चला तर मंडळी, इथे आता मी चालायला सुरुवात केली आहे. टोटली 108 पायऱ्या कव्हर करायच्या आहेत. बघा, हे बघा सीमा आहे, किती छान असं वातावरण आहे, मस्त एरिया आहे, बघू शकता. एकदम मस्त वातावरण झालंय.
तिथे ह्या पायऱ्या चढायला
ते बघा, तिकडे आहे शिव Parvati चं मंदिर, त्या साईडला आहे. येताना जाऊया. तर इकडे फॉरेनर पण आले होते बघा, आत्ताच गेले. सीमाच्या हातात कॅमेरा होता, त्यामुळे कव्हर करायला भेटला नाही. अरे एकदम भारी आहे बघा. तर ऑलमोस्ट आम्ही वरपर्यंत आलेलो आहोत, मी बघू शकता. हे बघा. हॅलो सीमा, कसं वाटतंय? दूर निघाला.
भारी वाटतंय, पण पायऱ्या चढून खूप दमलोय मी.
हे बघा, ऑलमोस्ट आलेलो आहे वरपर्यंत, तुम्ही इथे बघू शकता. तर मी ऑलमोस्ट पूर्ण वरती आलेलो आहे आणि इथे येता क्षणी मला विठ्ठल रखुमाईचं मंदिर दिसलं. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे जे आहे मंदिर आणि इथे सीमा उभी आहे आणि जे त्या साईडला आहे ते आपलं पेशव्यांचं म्युझियम आहे आणि ह्या बाजूला आहे शिव Parvati चं मंदिर. तर चला तर आता पहिले आपण विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया.
हे आहेत आपले श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचं स्मारक आहे आणि त्यांच्या मागे आहे हे आपलं पेशवे म्युझियम. तर या म्युझियमच्या राईट साईडला इकडे मस्त असं कलाकृती बनवलेली आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे असं. ते बघा, तुम्ही बघू शकता. गोप्रो. तर हे आहे कार्तिक स्वामिनी मंदिर, बघू शकता. पाऊस यायला लागलाय, पाऊस पडतोय. किती छान असा एरिया आहे. हे बघा, मस्त पावसाचं वातावरण झालंय. हे बघा, मी तुम्हाला मंदिर दाखवतो. तर हे बघा, इथे लिहिले मुरुगन सदानंद कार्तिकेय सपदन शनमुगन. तर इथे असे मस्त असं पेंटिंग केलं. इथे आहे birth of Kartikeya, fire, six ladies, river Ganga, sun. हे बघा, तुम्ही बघू शकता, ते मस्त असं केलेलं आहे. Kartikeya goes around the world, म्हणजे हा गणपती बाप्पा आणि कार्तिकेयामध्ये जी शर्यत लागली होती, पहिली प्रदक्षिणा कोण मारणार पृथ्वीभोवती. <laughs> हे बघा, हे आहे. त्याच्यानंतर इकडे मोरावर बसून आहे आणि हा सर्व इलाका आहे या साईडला. तर बघा, म्हणजे पेंटिंगच्या थ्रू सर्व इथे थोडक्यात दाखवलेलं आहे आपल्या कार्तिकेयाबद्दल. तर हे बघा, माझ्या मागे जे आहे ते आपले नानासाहेब पेशव्यांचे चिरविश्रांतीचे स्थान आहे, बघू शकता. चला तर मी तुम्हाला आतमधनं दाखवतो आता. हे बघा, तर मी आता आतमध्ये जात आहे, तुम्हाला दाखवतो. या बाजूला आहे शनिवार वाड्यातील गणेशोत्सव. हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर लोककला पेशवे वॉल चिमाजी अप्पा पेशवे आणि सदाशिवराव भाऊ पेशवे, श्रीमंत थोरले माधवराव पेशवे, श्रीमंत नारायण पेशवे, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे, रघुनाथ उर्फ दादा पेशवे, सवाई माधवराव पेशवे, बाजीराव द्वितीय उर्फ बाजीराव पेशवे, धोंडीराव व नानासाहेब पेशवे. आणि हे आपले मराठ्यांच्या रामराज्य जे 1795मध्ये सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात मराठा साम्राज्य विस्तार होता. या साईडला आहेत श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे आणि श्रीमंत थोरले बाजीराव अपराजी योद्धा. तुम्ही बघू शकता हे सर्व. इकडे त्यांचे फोटो आणि त्यांच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर हे बघा काय आहे इकडे, मस्त स्टॅच्यू आहे, एक नंबर, बघू शकता. हे बघा इकडे बघू शकता काय आहे इकडे, खूप असं मंदिर, विष्णू नारायणचं मंदिर आहे या बाजूला, ते छान असं. ठीक आहे, बघा विष्णू नारायणचं मंदिर आहे समोर. चला तर मग आता तिकडे दर्शन करूया आपण. तर हे बघा, हे आहे विष्णू नारायणचं मंदिर आणि आरीला परिसर.
मी तुम्हाला दाखवतो गाभाऱ्यातलं, म्हणजे लॉक आहे मंदिराला, पण फोटो दाखवतो तुम्हाला मी, थोडीशी Video दाखवतो, बघू शकता तुम्ही. इकडनं मी तुम्हाला दाखवेन. हे बघा, हे श्री विष्णू नारायणचं मंदिर. गाभारा किती मस्त आहे, छान आहे. बघा विष्णू नारायणाचं जे मंदिर आहे आपल्या, त्याचा आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त आहे. हे बघा सीमा, आणि हे बघा हे आहे ते पूर्ण मंदिर, तुम्ही बघू शकता. बघा इकडनं खारुताई चालले वरती, <laughs> पक्षी आहेत. इकडची तर मला वास्तू खूप पडलं. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, <laughs> परत चालली. बघता बघता प्रदक्षिणा पण होती आहे. हे बघा किती एकदम मस्त वातावरण आहे. आणि हे देवाचं मंदिर आपल्या, मन प्रसन्न होतं असं दृश्य बघितल्यावर निसर्गाचं, एकदम भारी. तर विष्णू मंदिराचं दर्शन घेऊन आपण त्यांच्या बॅकसाईडच्या मंदिराच्या खालच्या साईडला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथनं काय भारी नजारा दिसतो पुण्याचा. हे बघा किती भारी आहे ना, एक नंबर ना. वातावरण बघा कसं आहे. हे बघा पूर्ण Pune City चा नजारा दिसतो इकडनं. स्वारगेट, नळ स्टॉपचा आयरन डाऊन येतो दीनानाथ, इकडं आपला कर्वेनगर, वारजे, सिंहगड रोड, किती भारी दिसतंय, मस्त आहे एरिया, एकदम मस्त हिरवळ वाटते इकडं. बघा बघू शकता, हे कार्तिकेयाचं मंदिर आहे हे बघा. आणि इकडनं कसं जायला आहे, थोडंसं स्लिपरी आहे, काळजी घेऊन चालावं लागतं, पावसाचे दिवस आहेत. बघू शकता सीमा.
हे बघा, एकदम किती मस्त दिसतंय यार.
पाऊस जोरात येणार.
सीमा बोलते पाऊस येणार आहे, पण पाऊस तर रिमझिम रिमझिम येते.
हो.
अजून तरी पाऊस नको एवढं, हेच वातावरण चांगलं आहे, मस्त वाटतं एकदम. नजारा बघा, मी त्या हिलच्या एकदम टोकाटोकाने फिरतोय, जो रस्ता आहे, पायवाट आहे आपली बनवलेली. हे बघा, आता आम्ही तिकडनं बॅक साईडवरनं परत जिथे होतो विष्णूच्या मंदिराच्या तिकडे आलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता, हा आपल्या थोरले बाजीराव पेशवे यांचा पुतळा आहे, ते की प्रथम होते, ज्यांचा जन्म 18 ऑगस्ट 1700 साली झाला होता. किती मस्त असा पुतळा आहे. तर मी आता इथे शंकराच्या मंदिराच्या इकडे आलेलो आहे आणि इकडे गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा, इथे पहिले स्टार्टिंगला आहे नंदी, आपले नंदी, आणि हे आहे मंदिरचं स्ट्रक्चर. तर हे बघा, हे असं मंदिराचा परिसर आहे, हे समोरचा भाग आहे आणि हे आपले नंदी महाराज आहेत. आतमध्ये तर फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, दिलेलं आहे. तर हे बघा, हे असा मंदिराचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. किती मस्त आहे, पावसाचं वातावरण आहे बघा, किती भारी वाटतंय ना. हे बघा, तुम्ही बघू शकता, ह्या बाजूला पूर्ण असा हे आहे आणि मगाशी जो साईडला होतो तो त्या बॅक साईडला होतो. हे बघा, आणि हे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती. आता आम्ही दोघांनी सगळ्या देवांचे दर्शन घेतलेले आहेत आणि खूप भारी वाटते. आणि तुम्ही नजारा पण बघू शकता, पावसाचं किती रम्य वातावरण आहे. तर आता आम्ही इथनं निघणार आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हर हर Mahadev, Ganpati Bappa Morya आणि ओम नमः शिवाय, जय श्रीराम लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला एक्सप्लोर विथ Akhilesh ला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye कर.
Bye bye.
<laughs>